वैजापूर:राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवा तालुका अध्यक्षपदी शिवप्रसाद अहिल्याजी डमाळे व कार्याध्यक्षपदी शिवम पंजाबराव वाघ यांची सर्वमताने निवड. NK news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर. वैजापूर तालुक्यातील धोंदलगाव येथील अहिल्याजी पाटील डमाळे व वैजापूर तालुक्यातील बुलंद तोफ असणारे साहेबराव अण्णा अवताडे यांचे नातू या ठिकाणी वैजापूर तालुक्याचे धुरा सांभाळत आहेत आणि ते राष्ट्रवादी युवा तालुका अध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. मान्य Maharastra राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते त्यांना शिर्डी येथे पत्र देण्यात आलं नाही. तर त्या अनुषंगाने आपण त्यांच्याकडून त्यांना काय परिश्रम घ्यावे लागले व त्यांच्यासाठी कोणाकोणा शिफारस केली ते आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार. या पदापर्यंत पोहोचण्यासाठी मला जिल्हाध्यक्ष कैलास पाटील असतील, युवकांचे जिल्हाध्यक्ष अनुराग भैया शिंदे असतील, तसंच वैजापूर तालुक्यातील अजितदादांचे एकनिष्ठ असणारे आणि ज्येष्ठ राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रतापराव निंबाळकर साहेब असतील, तसेच गणेशदादा चव्हाण असतील, ज्ञानेश्वर माऊली घोडके असतील, या सगळ्यांची मला पाठिंबा होता आणि या सगळ्यांच्या सहकार्याने मी इथपर्यंत पोहोचू शकलो त्याबद्दल आणि त्यांनीही तो विश्वास दाखवला त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद.
ANK news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर. वैजापूर तालुक्यातील धोंदलगाव येथील अहिल्याजी डमाळे यांचे चिरंजीव या ठिकाणी आलेले आणि यांचे वैजापूर राष्ट्रवादी युवा तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी माननीय Maharastra राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते यांना वैजापूर तालुका राष्ट्रवादी युवा काँग्रेस अध्यक्ष यांची निवड करण्यात आलेली आहे. तर त्या ठिकाणी ते आपल्याला दोन शब्द सांगणार आहे आणि त्यांच्या कार्याबद्दल, त्यांच्या यशकीर्तीबद्दल आपल्याला ते थोडक्यात सांगणार आहे. आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून थोडक्यात.
नमस्कार, मी शिवप्रसाद डमाळे. मागील 2 दिवसापूर्वी शिर्डी येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनाच्या वेळी माननीय Maharastra राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते पक्षप्रवेश शिर्डी येथे झाला. त्यावेळी अजितदादांनी आणि तालुक्यातील राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट प्रतापराव निंबाळकर साहेब असतील, गणेशदादा चव्हाण असतील, ज्ञानेश्वर माऊली घोडके असतील, यांनी विश्वास दाखवला आणि युवक तालुका अध्यक्ष या पदाची जबाबदारी सोपवली. त्यावेळी आमचे मित्र शुभम पंजाबराव वाघ यांनाही युवक तालुका कार्याध्यक्ष हे पद दिले. तसंच नितीन तांबे असतील त्यांनाही विधानसभा अध्यक्ष आणि साईराज खरे यांना शहर अध्यक्ष हे पद दिले. ही कार्यकारिणी त्यावेळी जाहीर झाली. तर त्याबद्दल त्यांचेही आभार आणि त्यांनी जी जबाबदारी दिली त्या जबाबदारीतून नक्कीच आम्ही येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादीचं जे गतवैभव होतं, 2017च्या अगोदर जे राष्ट्रवादीचं तालुक्यामध्ये संघटन होतं त्यापेक्षाही एक चांगलं संघटन आम्ही तालुक्यामध्ये युवकांचं तयार करणार आहे. प्रत्येक खेड्यामध्ये युवकांच्या शाखा असतील, युवकांना कुठलेही प्रॉब्लेम असतील तर ते आमच्याशी संपर्क करून आम्ही त्याला त्यांचं निराकरण करण्याचं काम करू, युवकांचे प्रश्न मार्गी लावू, त्याबद्दल आम्ही काम करणार आहे पुढे.
या ठिकाणी युवा कार्याध्यक्ष यांच्याशी आपण थोडक्यात मनोगत जाणून घेणार आहोत.
मी वैजापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस युवक कार्याध्यक्ष शुभम पंजाबराव वाघ. माझी काल 2 दिवसापूर्वी शिर्डी येथे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते निवड करण्यात आली. यामध्ये वैजापूर तालुक्यातील ज्येष्ठ नेते माजी तालुका अध्यक्ष निंबाळकर साहेब असतील, गणेशदादा चव्हाण असतील, तसेच ज्ञानेश्वर माऊली घोडके असतील यांच्या सहकार्याने माझी कार्याध्यक्ष म्हणून निवड झालेली आली आणि आम्ही संघटन वैजापूर तालुकाभर करण्याचा प्रयत्न करू, एवढं सांगू.
या ठिकाणी युवा का अध्यक्ष, वैजापूर तालुका अध्यक्ष आणि युवा कार्याध्यक्ष यांनी आपल्या NK news Marathi चॅनलची मुलाखत दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.